पुणे ग्रामीण जिल्ह्यात बंद घरामध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल झालेले. माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, पुणे ग्रामीण यांनी विशेष लक्ष देऊन गुन्ह्यांची कार्यपद्धती, घटनास्थळ, वेळ याबाबत पडताळणी करण्याच्या सूचना करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे हे जास्तीत जास्त ग्रामीण भागात घडलेले असल्याने CCTV फुटेजचा अभाव आहे. तसेच बंद घरात चोरी झाल्याने गुन्ह्यांची नेमकी वेळ कोणती आहे याबाबत परिपूर्ण माहिती मिळणे अडचणीचे होत होते. माननीय पोलीस अधीक्षक साहेब, पुणे ग्रामीण यांनी सदर गुन्ह्यांच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व विभागातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची बैठक घेऊन गुन्हे घडलेली ठिकाणे, गुन्ह्यांची वेळ, गुन्ह्याची कार्यपद्धती याचा आढावा घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेची 4 तपास पथके तयार करण्यात आली होती. नारायणगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 259/2024 भारतीय न्याय संहिता 331(3) 305 या गुन्ह्याच्या समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत असताना अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी पाटेमळा येथील घटनास्थळी भेट दिल्यानंतर स्थानिक इसमांकडील प्राप्त माहितीच्या आधारे घटनास्थळापासून काही किमी अंतरावर संशयित दुचाकीवर 3-4 इसम हे पाटेमळा येथील घटनास्थळाकडून कल्याणनगर हायवे रोडकडे जाताना दिसले अशी माहिती मिळाल्याने तपास पथकाने मोटारसायकलचा माग काढत सुमारे 120 किलोमीटरपर्यंत CCTV footage तपासणी करत नगर MIDC पर्यंत संशयित आरोपींचा माग काढला. उपलब्ध फुटेजच्या आधारे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळवून गुन्ह्याचे कामी आरोपी नामे गणेश गोवर्धन काळे वय वर्ष 24 व मिलिंद ईश्वर भोसले यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इतर 2 साथीदारांच्या मदतीने गुन्हा केला असून त्यापैकी एक अल्पवयीन असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेले आरोपी हे सराईत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी दिवसा घरफोडी चोरीचे खालील गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले असून गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने हे त्यांच्या आईवडिलांचे आहेत व त्यांना औषधोपचारासाठी पैशाची गरज आहे असे सोनार व्यावसायिकाला सांगून त्याच्याकडे सोन्याचे दागिने तारण ठेवले असल्याचे सांगितले. सदर सोनार व्यावसायिकाकडून सुमारे 19 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल, 4 मोबाईल असा सुमारे 15 लाख रुपये किमतीचा बाजारभावाप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून एकूण 17 घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. मंचर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 259/2024 प्रमाणे भारतीय न्याय संहिता 331(3) 305 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मंचर येथे 246/2024 भादवी कलम 454, 380, तर खेड पोलीस स्टेशनमध्ये 279/2024 भादवी कलम 454, 380, तर शिरूर पोलीस स्टेशनमध्ये 668/2024 भारतीय न्याय संहिता 331(3) 305 प्रमाणे, तर मंचर पोलीस स्टेशनमध्ये 239/2024 भादवी कलम 454, 300 80 प्रमाणे गुन्हा रजिस्टर केला आहे. तर नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये 261 2024 भारतीय न्यायसंहिता 331(3), 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे 143 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. यवत पोलीस स्टेशन येथे 751 2024 भारतीय न्यायसंहिता 331, 305 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सुपा पोलीस स्टेशन येथे 200 2024 भारतीय न्यायसंहिता 331(3), 305 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तर उरुळी कांचन पोलीस स्टेशन येथे 231 2024 भारतीय न्यायसंहिता 331, 305 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वडगाव निंबाळकर 254 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तर वडगाव निंबाळकर येथे 274 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तर बारामती शहर पोलीस स्टेशन येथे 395 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तर परत बारामती शहरमध्ये 360 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वालचंद नगर येथे 54 2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. वालचंद नगरमध्ये 203/2024 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माळेगाव पोलीस स्टेशन येथे 159 2000 भादवी कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यातील आरोपी नामे मिलिंद उर्फ मिलन ईश्वर भोसले याच्यावर अहमदनगर, बीड, पुणे ग्रामीण जिल्ह्यातील घरफोडी, जबरी चोरी, मालमत्ता चोरीचे 16 गुन्हे दाखल असून सदर आरोपीने माहे जुलै 2023 मध्ये शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध गावठी पिस्टलने फायर करून जबरी चोरी केली होती. सदर गुन्ह्यातून तो मे महिन्यात 2024 मध्ये जामिनावर बाहेर आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब, पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, पुणे विभाग, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री गणेश बिरादार, बारामती विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, Kuldeep Sankpal, police sub inspector Abhijit Sawant, Narayangaon police स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर जगदीश पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार दीपक साबळे, सचिन घाडगे, संदीप वारे, अक्षय नवले, जनार्दन शेळके, राजू मोमीन, अतुल डेरे, मंगेश थिगळे, विक्रम तापकीर, तुषार पंधारे, संजू जाधव, सागर धुमाळ, अजित भुजबळ, विजय कांचन, अजय घुले, ज्ञानदेव क्षीरसागर, राहुल घुबे, रामदास बाबर, तुषार भुईटे, मंगेश भगत, सागर नामदास, योगेश नागरगोजे, धीरज जाधव, निलेश सुपेकर, बाळासाहेब कारंडे, आसिफ शेख, अभिजित एकशिंगे, स्वप्नील अहिवळे, विनोद पवार, निलेश शिंदे, बाळासाहेब खडके, समाधान नाईक नवरे, राहुल पवार, हनुमंत पासलकर, महेश बनकर, हेमंत विरोळे, विनोद भोकरे, प्रसन्ना घाडगे, काशीनाथ राजापुरे, दगडू विरकर, सुजाता कदम, नंदा कदम, स्वाती पाटील तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे अंमलदार संतोष कोकणे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, सुभाष थोरात, अमोल मिडगुले, निलेश जाधव, जितेंद्र पाटील, महिला अंमलदार शुभांगी दरवडे, शीतल गारगोटे, सोनाली गडगे, नीता शेळके, कविता गेंगजे यांनी केली असून आरोपी सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असून पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करीत आहेत. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.